नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
सदलगा येथील दूधगंगा नदीपात्रातील मगरीने आंघोळीस गेलेल्या महादेव खुरे यांच्यावर हल्ला करून ओढून नेल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू. सदलगा शहर परिसरातील कंटी म्हणून परिचित असलेल्या भागातील दूधगंगा नदीच्या पात्रातील एका बलवान मगरीने शहरातील महादेव खुरे नामक एका बहात्तर वर्षीय वृद्धाला नदीत पोहण्यासाठी उतरले असता हल्ला करून ओढून नेल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मगरीच्या हल्ल्यात मरण पावलेल्या व्यक्तीचे नाव महादेव पुन्नाप्पा खुरे, वय वर्ष बहात्तर असे असून ते शेतकरी आहेत. शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि आपत्कालीन प्रसंगी मदत करणारे श्री सुकुमार उगारे आणि त्यांच्या सहकार्याने नदीपात्रातील महादेव खुरे यांचा मृतदेह शोधून नदीपात्राबाहेर काढला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक दहा मे रोजी दुपारी महादेव खुरे येथील कंटी भागात आपल्या शेतात काम करून संपूर्ण शरीर घामाने भिजल्याने व कंबर दुखत असल्याने पोहल्याने दुखणे कमी होते या समजुतीने ते नदीपात्रात पोहून काठाकडे येत असताना त्यांच्या पायाला मगरीने धरून ओढत नेले असे तेथील जमलेल्या जनतेतून समजले. आज सकाळी प्रधाने यांच्या शेताजवळ नदीपात्रातून सुकुमार उगारे यांनी महादेव खुरे यांचा मृतदेह अनेक ठिकाणी शोधाशोध करून अत्यंत कष्टाने बाहेर काढला. महादेव खुरे यांच्या डाव्या मांडीवर मगरीच्या चाव्याचे व्रण दिसून आले. महादेव खुरे यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले असा परिवार आहे. सदलगा पोलिसात या घटनेची नोंद झाली असून संबंधित मृत व्यक्तीची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे.